आपण kolambi bhaat नेहमीच बनवतो असं नाही, आपल्याकडे कोणी पाहुणे मंडळी येत असेल तेव्हा आपला हा स्पेशल बेत असतो. पण जर अशा पद्धतीने तुम्ही बनवलात तर घरचे मंडळी सांगतील की नेहमीच बनवा kolambi bhaat. तर चला तर मग आपण आजची प्रोसेस सुरू करूया. तर त्याला लागणारं साहित्य आहे, इथे मी 1 किलो कोलंबी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून आतला जो धागा असतो तो काढून त्याला आपण आता मॅरिनेट करायला ठेवायचा आहे. त्यासाठी आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत त्यामध्ये. नंतर त्यामध्ये 1 चमचा आपण हळद टाकणार आहोत आणि नंतर 3 चमचे आपण मालवणी मसाला किंवा तिखालाल तुमच्याकडे जो ठेवणीतला मसाला असेल तो टाका यामध्ये. ह्याला व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. हा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे प्रत्येक कोलंबीला. व्यवस्थित लावून ठेवल्यानंतर आपल्याला जवळजवळ अर्धा तास ही कोलंबी मॅरिनेट करायला ठेवायची आहे. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. इथे मी एक नारळ घेतलेला आहे किसून. नंतर आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरमध्ये मी नारळाचा किस टाकलेला आहे, त्यामध्ये अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे. गाळणीवरती कपडा टाकून पूर्ण रस गाळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही 2 वेळा करू शकतात. सहज छान पद्धतीने जाडसर नारळाचा रस निघतो. तुमच्याकडे गाळणी असेल तर गाळणीने पण तुम्ही करू शकतात किंवा कपड्याने खूप सोपं होतं, त्यामुळे मी कपडा आणि गाळणी ह्याचा दोघांचाही वापर केलेला आहे. तर 2 वेळा मी इथे नारळाचं दूध काढलेलं आहे आणि इथे व्यवस्थित सगळं पिळून घ्यायचं आहे. आणि ही नारळाचा रस जवळजवळ 5 पेले इथे तयार झालेला आहे. नंतर आपल्याला दुसरी प्रोसेस करायची आहे. इथे मी अर्धी वाटी नारळाचा किस घेतलेला आहे. 10 ते 15 मद्रासी कांदे घेतलेले आहेत, 10 ते 12 लसणाची पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी पुदिना घेतलेले आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर तिखट खात असाल बऱ्यापैकी तर इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकतात आणि ह्यामध्ये तुम्ही लाल मिरच्याही टाकू शकतात या स्टेजवरती. नंतर थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे सगळ्या मिश्रणाची. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त आपल्याला पातळसर ही पेस्ट बनवायची नाही आहे. एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. ही आपण पूर्वतयारी करतोय बिर्याणीची, तर सगळं तयार करून ठेवलं तर काय होतं ना, सोपं पडतं आपल्याला बिर्याणी बनवायला. तर ही पेस्ट एक तयार झालेली आहे. आता आपण डायरेक्ट कुकरमध्ये 1 वाटी तेल टाकलेलं आहे. इथे काही जण तेल आणि तूप एकत्र करून टाकतात, मी इथे तेलच वापरलेलं आहे. नंतर आपल्याला सर्व खडे मसाले टाकायचे आहेत. इथे दालचिनी 3 ते 4 तमालपत्र, काळी मिरी 5 ते 6 टाकलेली आहे, 1 चमचा जिरे टाकलेले आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरची टाकलेली आहे. त्यावरती 4 उभे कांदे चिरलेले टाकलेले आहेत. जितके जास्त कांदा टोमॅटोचा वापर कराल तितकी छान ती ग्रेव्ही तयार होते आणि छान बिर्याणी तयार होते.
तर व्यवस्थित हे तेलावरती परतून द्या. 10-1 मिनटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मंद आचेवरती. आणि एकदा थोडेसं रंग बदलला कांद्याचा की आपल्याला ती हिरवी पेस्ट आपण बनवलेली ती टाकायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला ही परतून घ्यायची आहे. जोपर्यंत ह्या पेस्टचा कचवटपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जवळजवळ मी 7 मिनिटं मिक्स करते आहे ही पेस्ट. 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की थोडं थोडं तेल सुटतंय या ग्रेव्हीला. तर एकदा आपल्याला दिसलं की तेल सुटतंय आपल्याला ग्रेव्हीला तर मग पुढची प्रोसेस करायला आपण तयार आहोत. तर सगळे जे जिन्नस आपण घेतो ना त्याला बऱ्यापैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे, त्याचाच अरोमा आणि फ्लेवर आपल्या बिर्याणीमध्ये येतो. तर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर इथे मी 3 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते पण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळी प्रोसेस आपण मंद आचेवरतीच करतो आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती टोमॅटो लवकर शिजले पाहिजे म्हणून आपल्याला इथे मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर 2 चमचे भरून आपण धणा जिरा पावडर टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला इथे बघा परत तुम्हाला मसाला जास्त कमी हवा असेल तर इथे तुम्ही परत लाल तिखा लाल किंवा लाल तिखट हा टाकू शकतात या स्टेजवरती. आमच्या घरी जास्त तिखट खाल्लं जात नाही म्हणून मी मसाला टाकलेला नाही आहे. इथे पुदिना आणि कोथिंबीरीची मी अशीच पानं तोडून टाकलेली आहे. ह्याचा फ्लेवर खूप छान येतो बिर्याणीमध्ये, त्यामुळे हे स्किप करू नका, आवर्जून टाका पुदिना. नंतर व्यवस्थित मिक्स करा. तुम्हाला इथे खाली दिसून येईल की एक छान ग्रेव्ही तयार होते आपली प्रॉन्ससाठी. ही व्यवस्थित एकजीव झालं सगळं की आपल्याला त्यामध्ये मॅरिनेट केलेली कोलंबी टाकायची आहे आणि ही पण त्या सगळ्या पेस्टमध्ये मिक्स होईल एवढं आपल्याला 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे सगळं. एकदा हे सगळं एकजीव झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये 5 पेले आपण जे दूध नारळाचं काढून घेतलेलं ते टाकायचं आहे या स्टेजला. तुम्हाला जर नारळाचं दूध टाकायचं नसेल तर साधं पाणी वापरू शकतात आणि तुम्ही ही बिर्याणी बनवू शकता. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे बदल करू शकतात. नंतर इथे मी 5 पेले तांदूळ घेतलेले आहेत बासमती, जे मी अर्धा तास भिजत ठेवलेले होते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून, ते आपल्याला थोडे थोडे करून ह्यामध्ये मिक्स करायचं आहे.
इथे आपण टिपिकल काय असतं की बिर्याणीमध्ये आधी कोलंबी अर्धी शिजवून नंतर मग तांदूळ वेगळा शिजवलेला जातो आणि नंतर मग लेअरिंग होते त्याची. तर तसं न करता हा प्रोसेस डायरेक्ट आणि सोपा आहे. यामध्ये फार काय वेळ लागत नाही, फक्त पूर्वतयारीला थोडी वेळ लागते. पण एकदा तुमचं सगळं तयार झालं, पटकन ही बिर्याणी तयार होते. एकदा सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे, कुकरचं शिटी काढून घ्यायची आहे. लो टू मीडियम आचेवरती आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. काही मिनिटानंतर तुम्ही बघाल इथे हवा जेव्हा बाहेर येते तेव्हा शिटी लावून लो फ्लेमवरती आपल्याला 8 मिनिटं हा घ्यायचा आहे. शिटी काढायची काहीच गरज नाही आहे. एकदा व्यवस्थित झाल्यानंतर तुम्हाला गरमागरम सर्व करायचे आहे. नारळाच्या दुधाने एक वेगळंच फ्लेवर येतो या पूर्ण बासमती राईसला आणि पूर्ण बिर्याणीला. तर नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा आणि सांगा मला की कशी झाली आहे रेसिपी. पण ही गरमागरम बिर्याणी प्लेटमध्ये सर्व करूया आपण थोडं थोडं घेऊन. ही पहा, मी जसं आधी सांगितलं की तिखट मी जास्त वापरलेलं नाही आहे, त्यामुळे थोडं स्लाइटली येलोइश कलर आलेला आहे बिर्याणीमध्ये. तुम्ही बऱ्यापैकी मसाला वापरला तर त्याला अजून छान कलर येतो. पण मुद्दा काय आहे चवीचा, चव मात्र युनिक आणि छान लागते. तर तुम्ही केल्याशिवाय मला कळणार नाही त्याची चव. तर नक्कीच या रविवारी करून पहा आणि सांगा कशी झाली.